नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? नॉर्मली कुठल्याही स्पर्धेचं किंवा सामन्याचं वार्तांकन करायला गेलं की मी मस्तपैकी आउटडोअर जातो, छानपैकी मागं स्टेडियम दाखवतो किंवा एखादी छान बाग, एखादी छान नदी असं काहीतरी दाखवतो आणि शूटिंग करतो. दुबईमध्ये शक्य नाही आहे. चाळीस डिग्री टेम्परेचर आहे, त्यामुळे हा गॉगल काढला तर डोळे बंद व्हायची वेळ येते. इतका उन्हाळ्याचा तडक तडाखा ज्याला म्हणता येईल तसा डोळ्याला जाणवतोय. त्यामुळे तुमच्या परवानगीने हात जोडून सांगतो की गॉगल घातल्याशिवाय शूटिंग करता येत नाही आहे, नाहीतर आउटडोअर शूटिंग करता येणार नाही, रूममध्ये बसून शूटिंग करायला लागेल. आत्ता मी दुबई स्टेडियमच्या बाहेर उभा आहे. स्पर्धेला सुरुवात झालेली आहे, अफगाणिस्तानचा सामना झालेला आहे किंवा चालू आहे असं मी म्हणेन. हे शूटिंग चालू असताना आज आठ संघाच्या कप्तानांची प्रेस कॉन्फरन्ससुद्धा झालेली आहे. भारतीय संघाचा कप्तान सूर्यकुमार यादवची प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आणि भारताचा जो पहिला सामना होणार आहे संयुक्त अरब अमिराती विरुद्ध म्हणजे यू ए ई विरुद्ध, स्थानिक संघाविरुद्ध, त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. कुठल्याही स्पर्धेला जेव्हा सुरुवात होत असते तेव्हा एक उत्साह जाणवत असतो, तेवढा उत्साह आत्ता जाणवत नाहीये. त्याला मला वाटतं तीन कारणं आहेत. पहिलं म्हणजे अति क्रिकेटचा तडाखा हा सगळ्याच संघांना बसतोय. दुसरी गोष्ट म्हणजे प्रचंड गरम हवा आहे, चाळीस डिग्री टेम्परेचर हे सतत आहे आणि मैदानात कदाचित खेळाडूंना खेळताना ते बेचाळीस डिग्रीसुद्धा जाणवेल, इतका हा उन्हाळ्याचा तडाखा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे नाही म्हणलं तरी सगळ्या संघांमध्ये हिरो खेळाडूंची संख्या झपाट्यानं कमी झालेली आहे. एशिया कपची जेव्हा सुरुवातीला मी पहिल्यांदा जेव्हा एशिया कप कव्हर केलेला होता तेव्हा श्रीलंकन संघामध्ये महेला जयवर्धने, संगकारा, मुरलीधरन, नंतर लसित मलिंगा, एकाहून एक असे सरस खेळाडू होते. आणि आता जर का तुम्ही पाहिलं तर श्रीलंका संघामध्ये कोण खेळाडू आहेत हे थोडंसं तपासायला लागतं. बांगलादेश खेळ संघसुद्धा त्यावेळेला कॉम्पिटेटिव्ह होता, आता त्या मानाने चांगले खेळाडू बांगलादेश संघातही कमी दिसत आहेत. पाकिस्तान संघामध्ये तर दर्जेदार खेळाडूंचा भरणा असायचा, आता त्यांच्या अकरा खेळाडूंमध्ये कोण आहेत कोण नाही हे खरोखर पाकिस्तानी सहकारी पत्रकारांना विचारायला लागतं की अरे बाबा थोडीशी माहिती द्या. भारतीय संघामध्ये सुद्धा हिरो खेळाडू कमी झालेले आहेत. जडेजा, रोहित शर्मा, विराट कोहलीसारखे खेळाडू हे मागं पडलेले आहेत आणि आता नव्यानं सूर्यकुमार यादव हा आपल्या संघाला पुढं घेऊन जायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा स्पर्धेवरती होताना दिसतोय.
भारताचा पहिला सामना यू ए ई विरुद्ध होणार असला तरीही अजून सगळी तिकीटं विकली गेलेली नाहीत. तुम्ही विचार करा, नाहीतर भारतीय संघाचा जेव्हा जेव्हा यू ए ईमध्ये सामना असतो मैदान खचाखच भरून जातं, तसं यावेळेला होताना दिसलेलं नाही आहे. त्यामुळे चांगला खेळ जर का झाला, सामने सुरुवातीचे रंगतदार झाले, लढती चांगल्या झाल्या तर त्या स्पर्धेला रंग भरणार आहे, ही गोष्ट उघड आहे. आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतो, भारत विरुद्ध यू ए ईच्या सामन्याकडे. भारतीय संघाबद्दल मी जास्त बोलणार नाही, कारण त्याच्याबद्दल मी थोडंसं बोलून झालेलं आहे अगोदरच्या ब्लॉगमध्ये. भारतीय संघाची तयारी कशी झालेली आहे, भारतीय संघाची बलस्थानं काय आहेत याच्याविषयी आपण बोललेलो आहे, थोडंसं त्याच्याविषयी बोलीन, पण मुख्य गोष्ट यू ए ई संघाबद्दल बोलायला लागेल. यू ए ईचा संघ I C C टुर्नामेंटमध्ये अगोदर खेळलेला आहे. मला वाटतं अगोदरच्या एका वर्ल्ड कपमध्ये सुद्धा, मुख्य वर्ल्ड कपमध्ये सुद्धा भारत यू ए ई सामना झालेला होता पर्थला, ही गोष्टसुद्धा मला आठवते. आत्ताच्या लढतीमध्ये मला जे स्थानिक पत्रकार समजून सांगतायत ते मला सांगतायत, कागदावरती जरी यू ए ईचा संघ नौखा आणि अनुभवाने कमी दिसला असला, थोडासा कमजोर दिसत असला तरी टी ट्वेंटी भरपूर क्रिकेट या संघातील खेळाडूंनी खेळलाय असा निर्वाळा ते मला देत आहेत. याच्यामध्ये कप्तान जो आहे मोहम्मद वसीम हा तडाखेबाज बॅट्समन आहे. ह्या खेळाडूंनी अगोदरच्या पाचपैकी दोन टुर्नामेंटमध्ये I L T twenty वगैरे तो बऱ्याच टुर्नामेंट सातत्याने खेळतोय, त्याच्यामधल्या दोन टुर्नामेंटमध्ये सातत्यपूर्ण चांगली कामगिरी करून मॅन ऑफ the टुर्नामेंटचं पारितोषिक पटकावलेलं आहे. ह्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येऊ शकेल. आसिफ नावाचा एक खेळाडू आहे, तो त्याला चांगली साथ देतो. स्थानिक पत्रकार मला समजून सांगत होते की याच्यामध्ये रन्स कदाचित यू ए ईची टीम करून दाखवेल, भारताच्या धावा रोखणार कोण? बॉलर्स जे आहेत ते यू ए ई टीममध्ये कमी आहेत, कमी म्हणजे अनुभवानी कमी आहेत, कौशल्याने कमी आहेत, त्यामुळे कदाचित धावा ते करतील, बॅट्समन धावा करतील, परंतु बॉलिंगमध्ये त्यांची टीम उघडी पडेल असे स्थानिक पत्रकार मला सांगतायत. आणि त्याचा थोडासा अंदाज हा यू ए ईची टीम प्रॅक्टिस बघताना मला जाणवलेला आहे. अजून एक गमतीची गोष्ट म्हणजे यू ए ईचा कोच हा लालचंद राजपूत आहे, जो अंडर नाईन्टीन वगैरे लेवलला, अंडर ट्वेंटी टू लेवलला आम्ही एकमेकांच्या बरोबर एकमेकांच्या विरुद्धसुद्धा खेळलेलो आहोत. भारतीय संघाबद्दल जर का थोडंसं बोलायचं झालं तर ऑल बेसेस कवर्ड अशी ही भारताची टीम आहे. अर्थात जितेश शर्मा खेळतोय का संजू सॅमसन खेळतोय हा मुद्दा राहणारच आहे, परंतु त्यांच्यापैकी कुणी जरी खेळलं तरी संघावरती त्याचा खूप परिणाम होईल असं मला दिसत नाही. एकंदर बघता असं वाटतंय की संजू सॅमसनला सलामीला खेळायची संधी दिली जायची शक्यता दाट वाटते. भारतीय संघामध्ये तीन स्पिनर नक्की असणार आहेत, अक्षर पटेल, कुलदीप यादव आणि त्याचबरोबर तिसरा जो लेग स्पिनर आहे हा तिसरा लेग स्पिनर खेळणार आहे. मला दरवेळेला असं वाटतं की या मैदानावरती या गरमीमध्ये फास्ट बॉलर्स तुम्ही घेऊन घेऊन किती घेणार. भारतीय संघाला तोच निर्णय घ्यायला लागणार आहे की त्यांना अजून एक बदली खे खेळाडू हा जो स्पिन टाकू शकेल, चार ओव्हर टाकू शकेल असा निवडायचा का एक फुल फ्लेज बॅट्समन निवडायचा? मला तरी शक्यता असे वाटते की भारतीय संघ full fledge batsman, full fledge bowler अशा टाईपचा संघ निवडेल. कारण या संघामध्ये गंमत अशी आहे, एकीकडे हार्दिक पंड्यासारखा एकदम एस्टॅब्लिश ऑलराऊंडर आहे, दुसरीकडे अभिषेक शर्मासारखा असा नवा खेळाडू आहे जो थोडीशी बॉलिंग नक्कीच करू शकतो. तिलक जो वर्मा आहे तो चांगली करू शकतो. वरुण चक्रवर्ती हा प्युअर बॉलर आहे, तिसरा स्पिनर मी म्हणत होतो, तो बॅटिंग जास्त करू शकत नाही, पण अक्षर पटेल हा सुंदर बॅटिंग करू शकतो. त्यामुळे या सगळ्या अर्थाने भारतीय संघाचे सगळे बेसेस कव्हर्ड आहेत. आणि ह्याच्यामध्ये सूर्यकुमार यादव आहे, शुभमन गिल आहेत, हे एक अनुभवी फलंदाज आहेत हे लक्षात ठेवायला पाहिजे आणि तेवढेच ते कलात्मक आणि कल्पक फलंदाजसुद्धा आहेत. त्यामुळे भारतीय संघाची कागदावरतीच नाही तर प्रत्यक्षातसुद्धा टीम ही ॲश्युअर्ड वाटते. याच्यामध्ये गंमत अशी आहे की हवेच्या गरमीबद्दल बोलताना सूर्यकुमार यादव फार छान बोलला. तो म्हटला दुपारची हवा फार आल्हाददायक आहे. नंतर जेव्हा त्याला गमतीने विचारण्यात आलं की याचा परिणाम काय होईल, तेव्हा ते सगळेच कॅप्टन जे आहेत ते थोडेसे राखून बोलत होते आणि याच्यामध्ये खूप गमतीदार अशा पद्धतीची वाक्य ऐकायला मिळाली. कारण सूर्यकुमार यादव हा रोहित शर्माकडनं बहुतेक हे शिकलेला आहे की पत्रकार परिषदेमध्ये परिषदेमध्ये उत्तर देताना उगाच वातावरण गंभीर करायचं नाही. एका पत्रकाराने त्याला विचारलं की बाबा रे, तू बायलॅटरल सिरीज म्हणजे दोन देशांच्या सिरीजमध्ये चांगली कामगिरी केली आहेस, परंतु आता मल्टीनॅशनल टुर्नामेंटमध्ये तू पहिल्यांदाच खेळतोय तर काय? तो म्हटला क्यू उंगली कर रहे हो. वय गमतीने म्हटला, पण तो म्हटला क्यू उंगली कर रहे हो. इतक्या साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये तो मस्त उत्तरं देत होता, हसत उत्तरं देत होता आणि त्याचा सगळ्याचा परिणाम हा पत्रकार परिषदेवरती झाला. आणि जेव्हा पत्रकारांनी प्रश्न हा श्रीलंकेच्या कॅप्टनला विचारला तेव्हा तो म्हटला मला बाकी काही बोलायचं नाही, मला प्रचंड झोप येते, कारण हरारेहून जोहान्सबर्ग आणि जोहान्सबर्गहून दुबईचा प्रवास करून मी थकून गेलेलो आहे. काही दिवसांपूर्वीच आमची तिकडची टुर्नामेंट संपली, आता इथं आलो आहे आणि आता मी सेटल व्हायचा प्रयत्न करतोय, थोडीशी विश्रांती घ्यायचा विचार करतोय. तेव्हा सगळेजण हसायला लागले. पाकिस्तानचा कप्तान सलमान आगा हा सुद्धा थोडासा सावध वाटला, जास्त कॉन्फिडन्स तो दाखवायचा प्रयत्न करत होता की आमची टीम जरी नवी दिसत असली तरी ट्रँग्युलर टुर्नामेंट खेळून आम्ही पुरेशी तयारी केली वगैरे तो सांगत होता, परंतु त्याच्या मनातली खळबळ ही लपवायचा प्रयत्न तो करतोय असं एकंदर मला वाटलं. बांगलादेशचा कप्तान लिटन दास हा सुद्धा चांगला आक्रमक बॅट्समन आहे, परंतु त्यांच्या टीममध्ये सुद्धा हाच मुद्दा कळीचा राहणार आहे की बॅटिंग कदाचित ते करतील, बॉलिंग कोण करणार आहे. या स्पर्धेमध्ये मला वाटतं अफगाणिस्तानचा संघ हा तेवढाच मला तगडा वाटतो, कारण टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये त्यांनी केलेली प्रगती लक्षणीय आहे. सूर्यकुमार यादवला मी एक प्रश्न विचारला की बाबा रे, इतर दोन खेळ प्रकार जे आहेत टेस्ट आणि वन डे याच्या तुलनेपेक्षा वन डे टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये नव्या संघांना या एस्टॅब्लिश संघांना लढत देण्याची शक्यता किंवा चान्सेस जास्त वाटतात का? त्यांनी काय उत्तर दिलंय तेही आपण ऐकूयात. सूर्य,
Lele Saheb,
Compared to other two formats, uh, do you think that T twenty gives a better opportunity to newer teams to fight back against the better teams?
Uh, I feel it's an it's an exciting format, uh, very, very challenging one. Yes, it is fast, but yes, at the same time, uh, it has uh, a lot of challenges as well. And uh, I'm sure uh, this is one format where uh, any team can actually make a bigger impact. And I'm sure uh, all the sides and all the captains sitting here must be agreeing to that as well.
Surya असाच आहे, हसत हसत तो उत्तर देतो आणि तीच मजा येते. बॅटिंग करताना सुद्धा तो हसत हसत गोलंदाजांची पिटाई करतो, तेही बघायला मजा येते. मला वाटतं भारतीय संघ चांगली सुरुवात करून या स्पर्धेमध्ये पाऊल पुढे टाकायच्या पूर्णपणे तयारीत आहे. मला एवढंच वाटतं की कोणत्याही परिस्थितीत यू ए ईच्या संघाला कमजोर लेखण्याची चूक ही भारतीय संघ अजिबात करणार नाही, कारण त्यांना माहिती आहे टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये चार चांगल्या ओव्हर किंवा एकाची तडाखेबाज खेळीसुद्धा दृश्य बदलू शकते. तुमची मतं काय आहेत हे मला जरूर कळवा, कारण माझी मतं मी तुम्हाला सतत कळवतोय. संवादाच्या माध्यमातून तुम्ही मला तुमची मतं कळवतायत, त्याचं मला खूप मोल आहे. हा संवाद असाच चालू राहायला पाहिजे. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया भारतीय संघ यू ए ई संघ याच्यामधला सामना रंगतो का एकतर्फी होतो, यू ए ईचा संघ भारतीय संघाला लढत देतो का, हे बघायलाच इथल्या स्टेडियमवरती तुमचा प्रतिनिधी म्हणून मी उद्या हजर होणार आहे. Bye bye.